नमस्कार. घुबडाला पाहणे किंवा घुबडाचा आवाज ऐकणे हे शुभ आहे की अशुभ आहे याबद्दल सर्वांना प्रश्न पडलेला असतो. आपले जुने लोक आपल्याला दरवेळेस सांगत होते की घुबड पाहणे किंवा घुबडाचा आवाज ऐकणे हे अतिशय अशुभ आहे. तर हे नक्की खरं आहे का ते आता आपण जाणून घेऊया.
बघा, घुबड हे बघायला गेलं तर दिसायला एकदम भयानक आहे आणि त्याचा आवाजसुद्धाही अगदी भीतीदायक आहे. हे सर्व काही एकदाच आपण पाहिल्यामुळे आणि ऐकल्यामुळे आपली मानसिक स्थिती हलण्याची शक्यता ही जास्त करून असते. त्याचमुळे लोक आपल्याला आपली जुनी लोकं सांगत होती की त्याचे घुबडाचं तोंड पाहू नये किंवा घुबडाचा आवाज ऐकू नये. आपल्या मनामध्ये एक वेगळीच भीती निर्माण होते. लोक आपल्याला हे असे कारण देत होते.
दुसरा भाग बघायला गेलं तर घुबड हे लक्ष्मी देवीचे वाहन आहे. त्यामुळे घुबडाला अशुभ समजणे असा हा गैरसमज आपण करू नये.
धन्यवाद.